आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. जिच्या कुशीतून स्वराज्याचं हे देखणं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ. ज्या महापुरुषांनी स्वराज्याची संकल्पना मांडली ते राजे शहाजीराजे. ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न सत्यात अवतरलं ते राजे शिवाजीराजे. आणि ज्या वारसदारानं हे स्वप्न खांद्यावर घेतलं पेललं ते राजे शंभू छत्रपती. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा देखील एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. मात्र साक्षर मराठे यापासून बेदखल राहिले की काय अशी शंका अलीकडे येऊ लागली होती. मात्र आज या ठिकाणचा हा सोहळा पाहून असं वाटतंय की आजही सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात आणि कडे कपाऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघिणी आणि मावळे तसेच जिवंत आहेत. खरं तर ज्या मातीमध्ये आम्ही राहतो ती मातीच नेमकं अशी. ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र नेमका असा. खर खरं तर महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या जलंधराचा, शक्तीच्या पवित्राचा महाराष्ट्र, मातीत धुमसणाऱ्या तेजमय रक्तीला कुंकर्णकाचा धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छाताडातल्या ज्वाला पेटवणारा महाराष्ट्र आणि घरचा महाराष्ट्र माझा मनात मनात स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंत जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पोत उरात घेऊन घुमघुमणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. पण हाच महाराष्ट्र गौलावताना चितबिनचित निराश्रित लहानासारखा नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. गचकल्या त्यांच्या जबड्यांच्या कैद्यात मराठा सैनिक व्यंगुळ होता आणि अशा चोळी खुल्या विजयाचा लढ सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात आणि जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते खाडकन उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य व्हावं ही तर श्रीची इच्छा दौडू लागली, मोहीम इशाती उडू लागली आणि साडेसातशे वर्षानंतर या महाराष्ट्रातला तमाम मनुष्य एकवटलं जाऊन तर हातावर गर्दा पेलून ठामपणे खडा टाकलं आणि रायगडावर बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन उभं. लोककल्याणकारी रयतेचा.
राज्य स्थापून शिवकल्याणकारी राजा शिवबा छत्रपती झाला. सकळ गुणमंडित अखंड लक्ष्मलंक राजकार धुरंधर योगीराज श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला, महाराष्ट्राच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून चालती झाली. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामकऱ्यांचं राज्य या मातीमध्ये अवतरलं. आज साडेतीनशे वर्ष झाली या घटनेला, पण आज कोणाला सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. आज कोणाला बोलावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं. अरे दूरवर एखादी किलकारी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हालाच कळत नाही. जणू काय आमच्या रक्ताच्या धमन्यातून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये राजे शिवराय अजूनही जिवंत आहेत. जणू काय इथल्या मातीमध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या कपाळावर इथली माती जन्मतः शिवाजी हे तीन अक्षर कोरून असताना जन्माला घालते की काय, अशी जादू या राजाची. असं काय केलं या राजाने, असं काय निर्माण करून ठेवलं इथं? जगाच्या पाटांवर तर राजे झाले, बादशाह झाले, सुलतान झाले, आले तसे निघून गेले, पण राजे शिवराय हे नाव मात्र चिरंतन राहिले. असलं कसलं कर्तृत्व आहे, कसलं व्यक्तित्व आहे, कसलं असलं नेतृत्व आहे. एखाद्या महापुरुषाचा लेखाजोखा जर मांडायचा झाला तर त्याला या काळात आणून चालत नाही, त्याला त्याच्याच काळात जावं लागतं आणि मग तात्कालीन सामाजिक, आर्थिक, राजनैतिक परिस्थिती बघावी लागते आणि मग त्या पार्श्वभूमीवर त्या महापुरुषाचं कर्तृत्व तोलावं लागतं आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा परंपरागत जवळे गणित आम्ही जेव्हा मांडतो त्यावेळी कसा होता शिवपूर्व काळ, कशी होती महाराष्ट्राची अवस्था. मासाहेब जिजाऊ शिवराजांना घेऊन जेव्हा पुण्यात आल्या त्यावेळी कसं होतं पुणे, उद्ध्वस्त ध्वस्त आणि कंगाल झालेलं. रायारावानं गाढवाचा नांगर फिरवला होता इथनं आणि याच मातीमध्ये एक पहाड रोवली, त्याला तुटकी फुटकी कवली अडकवली आणि सांगितलं इथं जर कोणी वस्ती करणार वस्ती केली तर त्याचा निर्वंश होईल. आणि बघता बघता माणसं त्या भिंतीला परागत झाली. तिथं आल्यात मासाहेब, राज्य करायचंय, जहागीर चालवायची, पण राज्य करावं कोणावर, जहागीर चालवावी कोणावर, कोण होतं तिथं दगडा धोंडांवर की कुत्र्या गिदडांवर? अरे माणसं होते कुठं, माणसं दूर सह्याद्रीच्या कडे कपारात दबा धरून बसलेली, जीव मुठीत घेऊन बसलेली, जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच ध्यास मांडलेली. तिथं आल्यात मासाहेब आणि मग आस्ते आस्ते त्या सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यातून हुडकवली. त्या डोंगर दऱ्यातून मावळ्यांचे आणि त्या गावकऱ्यांचे डबके डोळे दिसू लागले आणि मग घातली मासाहेबांना त्या रयतेच्या दबक्या डोळ्यांना साथ. या या परात या. गावात कोणीतरी विचारलं कोणाच्या भरोशावर, आणि कडाडलं मासाहेब तुमच्या शिवराजाच्या भरोशावर. राजे समर्थ आहेत. या पण रयतेनं बोट दाखवलं मातीच्या उरात रोवलेल्या पहारीकडं. कसं यावं इथं? इथं जर वस्ती करण्याशी वस्ती केली तर आमचा निर्वंश होईल. आणि त्याच दिवशी मासाहेब झाल्या पुढं. मातीच्या उरात रोवलेली पहार उचकाटून भिरकावून दिली आणि अंधश्रद्धेच्या जोखड बाजूला भिरकावून देऊन मासाहेब शिवबाच्या संगेनं तिथं राहायला आल्या. ज्या मातीमधनं शिवबाच्या हातून मासाहेबांनी सोन्याचा नांगर फिरवला आणि इथली माती जशी नांगरली तशी इथल्या माणसांची मनही नांगरली. इथल्या मातीत जसं धान्याचं बीज पेरलं तसलं इथल्या माणसांमध्ये स्वराज्याचं बीज पेरलं आणि इथली माती जशी उपजाऊ झाली तसली इथल्या माणसांची मनही उपजाऊ झाली. माणसं विश्वासानं गावात परतू लागली, गावं गजबजू लागली, घरं गजबजू लागली. आणि बघता बघता पण रयतेला परत एकदा प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, शेतात तर गेलो, पण खावं काय, प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि मग भेदरलेली रयत मग आली मासाहेबांकडं, विचारती झाली, मासाहेब, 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 तुमच्या सामन्यावर हुकूम, आम्ही गावात तर आलो, घरात तर गेलो, शेतात तर गेलो, पण खावं काय, प्यावं काय, शेती करावी तर.